बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण घटना जी इतिहासामध्ये लिहिण्यासारखी झालेली आहे. आपण बघितलं यापूर्वी ज्या दैनंदिन अ, जनतेच्या गरजा आहेत, दैनंदिन प्रश्न समस्या आहेत, विविध केसेस आहेत, या सगळ्या केसेससाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील असलेला एक महत्त्वपूर्ण तालुका म्हणजे गंगापूर तालुका. आणि या गंगापूर तालुक्यातील अनेक महत्त्वाच्या प्रकरणामध्ये अ, निकाल घेण्यासाठी, त्या केसेस लढवण्यासाठी वैजापूर येथे जावं लागायचं. ते म्हणजे अ, जिल्हा आणि अ, अतिरिक्त सत्र न्यायालय. या महत्त्वाच्या गोष्टीसाठी गेल्या पंधरा वर्षांपासून संपूर्ण वकील संघाचा, लोकप्रतिनिधींचा आणि प्रशासनाचा एक पाठपुरावा सुरू होता. त्याला आता अ, या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे आणि गंगापूर येथे महत्त्वपूर्ण मानला जाणारा हा एक विशेष अ, न्यायालयीन कामकाजाचा भाग जो आहे तो या ठिकाणी आजपासून त्याचं एक अ, लोकार्पण होत आहे आणि जनतेच्या सुविधेसाठी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय गंगापूर येथे स्वतंत्र सुरू करण्यात आलेला आहे. आपण जाणून घेऊया काय पार्श्वभूमी होती, कशा पद्धतीचा हा संघर्ष होता आणि आज ज्याचं लोकार्पण होतं आहे त्यासाठी कोण कोण अ, अतिथी या ठिकाणी येणार आहेत आणि महत्त्वाचा भाग म्हणजे कार्यक्रमाची रूपरेषाही काय असणार आहेत, आपण जाणून घेऊया या ठिकाणी. सर, काय नाव तुमचं?
मी ॲडव्होकेट किशोर कराळे, गंगापूर वकील संघाचा अध्यक्ष. गेले पंधरा वर्षापासून आमचा वकील संघ हा जिल्हा व सत्र न्यायालय तथा वरिष्ठ न्यायालय, दिवाणी न्यायालय याचा पाठपुरावा करून आमच्याकडे स्थापन व्हावं यासाठी संघर्ष करत आलेलो आहोत. आणि पंधरा वर्षापासून आम्हाला आमच्या जनतेला गंगापूरच्या इथून वैजापूरला सतत चकरा माराव्या लागायच्या आणि जेणेकरून जो समजा साडेदहाला जर कोर्ट आहे तर ॲडव्होकेटच्या ऑफिसला त्यांना नऊला यायला लागायचं, म्हणजे सात वाजता ते घरून निघायचे आणि प्रत्येक पक्षकाराची जी पायपीट व्हायची आणि घरी जायला त्याला संध्याकाळी सात आठ वाजायचे. अशा परिस्थितीमध्ये सर्व संपूर्ण जनता ही त्रस्त झाली होती. आणि आता रस्ता आहे व्यवस्थित, परंतु ॲक्सिडेंटचे फार चान्सेस वाढलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, न्यायदानाला उशीर होत होता ह्या सगळ्या कामावर. तर आमचा वकील संघ गेला पंधरा वर्षापासून आमचे जे काही अध्यक्ष झालेत आतापर्यंत, तर सगळं आमच्या त्यात गजानन सपकाळ असेल, आमचे नरोडे साहेब असतील, ॲडव्होकेट जोशी साहेब असतील, ॲडव्होकेट साबणे साहेब असतील, ॲडव्होकेट कसान साहेब असतील, ठोंबरे साहेब असतील, ह्या सर्व मंडळींनी पाठपुरावा केला आणि इथपर्यंत जे आहे त्यांनी पाया रचला. आणि शेवटी मध्यंतरी कोरोनाचा काळ पण गेला. तर आमचं जेव्हा दोन हजार चोवीसला मला सर्व वकील संघाने पाठिंबा देऊन तुम्ही हे सेशन आणा, आणा आम्ही तुमचा सपोर्ट करतो, सर्वांनी मला पुढे केलं. तर चोवीस आणि पंचवीसमध्ये त्या आम्हाला दोन हजार एकोणावीसला आमचे ॲडव्होकेट पानगडे साहेब हे अध्यक्ष असताना आम्हाला पहिल्यांदा तत्वता मान्यता मिळाली जिल्हा सत्र न्यायासाठी. आणि त्यानंतर चोवीस आणि पंचवीसमध्ये आम्ही सर्वांनी जोर लावला आणि पाठपुरावा केला. त्यात आमचे गंगापूर तालुक्याचे लाडके आमदार प्रशांत बंब यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. शासन दरबारी प्रत्येक गोष्टीचं त्यांनी आमच्या एक पाऊल पुढं असायचे फाईल घेऊन. आम कमीत कमी आम्ही एक महिन्याला आमच्या दोन चक्कर व्हायच्या मंत्रालयात. आणि ह्या पद्धतीनं आज हा जो दिवस उजाडलेला आहे हा केवळ आमच्या वकील संघाचा प्रयत्न, अपार कष्ट आणि आमचा पाठपुरावा आणि आमदार प्रशांत बंब साहेब आणि इतर लोकप्रतिनिधी यांचं सर्वांचं सहकार्य, शुभेच्छा ह्या मग आजचा दिवस आम्हाला बघायला भेटतोय. आज हा सुवर्णाचा सुवर्णकाळ जो उजाडलेला आहे आजचा आम्ही सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा अशी ही नऊ मार्च दोन हजार पंचवीस ही तारीख आज हा उद्घाटन सोहळा हा आम्ही साजरा होतोय. आणि या कार्यक्रमासाठी उच्च माननीय उच्च न्यायालयाचे रवींद्रजी घुगे साहेब हे येणार आहेत, जस्टिस संजय देशमुख साहेब हे येणार आहेत, तसेच बार काउन्सिलचे महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिल यांचे सदस्य वसंतरावजी साळुंके साहेब येणार आहेत. आणि आमच्या या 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 कार्यक्रमासाठी bar council of Maharashtra and Goa यांचे अमोल सावंत साहेब आहे आहेत, तसेच ज्येष्ठ विधिज्ञ हायकोर्टातून व्ही डी सपकाळ साहेब, तसेच नंदकुमार खंदारे साहेब हे इतर मान्यवर, आधी आमचे पावणे पाटील साहेब जे आमच्या भूमिपुत्र आहेत पण हायकोर्टामध्ये ते काम करतात.
अच्छा
हां, तर अशा परिस्थितीत आमचा हा कार्यक्रम सोहळा होतो.
साहेब, एकंदरीत तुम्ही एकंदरीत तुम्ही हा सगळा विषय सांगितला. एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारावासा वाटतो की साधारणतः किती वकील जे आहेत या ठिकाणी सराव करतात, प्रॅक्टिस करतात, किती संख्या आहेत आणि आणि त्या त्यांचा म्हणजे जो व्यावसायिक आपण विषय म्हणतो तर एक जिल्हा सत्र न्यायालय या तालुक्यापासून त्या तालुक्याला जाणं आहे, तर त्या व्यवसायावरती काही परिणाम आणि लोकांच्या जी हेळसांड होती त्यावरती सुद्धा एक मोठा परिणाम पाहायला मिळायचा, तर त्याबद्दल काय सांगाल?
सर इथं सर सगळ्यात महत्त्वाचं आमचा फोकस जो होता की ह्या तालुक्याचे जे काही नागरिक आहेत ते जे त्रस्त होतात, पक्षकार म्हणजे कायम आमच्याशी हे बोलायचे की साहेब वैजापूरला जायचं फार वेळ लागतो, गाड्या मिळत नाही, परत आर्थिक नुकसान पण व्हायचं लोकांचं. आणि आता हा न्याय आपल्या दारी म्हणण्यासारखं आमच्या तालुक्यामध्ये इथं हे जिल्हा व सत्र न्यायालय जेव्हा स्थापन होतं आहे तर लोकांची हेळसांड थांबणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं वकिलांची समस्या सांगायला जर गेलं तर इथं दोन वाजता जर लंच टाईम झाला तर आम्ही अर्धा तासात वैजापूर कसं टच करायचं दुपारून, तर जोरात जावं लागायचं, ॲक्सिडेंटचे जास्त चान्सेस असायचे. अशा परिस्थितीत अशा परिस्थितीमध्ये वकील लोकांना यात एक आराम मिळणार आणि एकाच जागेवरती म्हणजे कनिष्ठ न्यायालय असेल, वरिष्ठ असेल आणि जिल्हा सत्र न्यायालय असेल, हे सगळं एकाच ठिकाणी आम्हाला काम करायला मिळणार आहे. आणि अशा परिस्थितीत आजचा दिवस हा सोन्याचा दिवस आहे आणि आम्ही सगळेजण आनंदित आहोत आणि सगळे बारचे मेंबर आहे ना हे सगळे एकत्र आहोत आम्ही आणि असंच इथून पुढेही एकत्र राहू व आणखी काही विकासाचे कामं जे आहे आम्ही करू.
आपल्यासोबत आणखी या ठिकाणी ॲडव्होकेट शिंदे आहेत. काय सांगाल, आज हा सगळ्यात आनंदाचा विषय, आनंदाचा वेळ ज्याला आपण म्हणूया, आनंदाची एक तारीख म्हणूया, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट भगवान शिंदे, सदस्य, जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय गंगापूर. प्रथमतः मी आमचे वकील संघाचे अध्यक्ष किशोरजी कराळे यांनी जी दोन वर्षापासून मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच आमचे गंगापूर लाडके आमदार प्रशांतजी बंब यांनी जे आम्हाला जिल्हा व सत्र न्यायालय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप अभिनंदन मानतो. तसेच आजपर्यंत जे जे अध्यक्ष होते आमचे वकील संघाचे, त्यांनी त्यांच्या त्यांच्या काळात जी जी मेहनत घेतली त्याबद्दल मी त्यांचे खूप अभिनंदन करतो. व आज आम्ही जे बघितलेलं स्वप्न आहे एवढ्या पंधरा वर्षापासून ते प्रत्यक्ष उतरत आहे, त्याबद्दल मी गंगापूर वकील संघ सदस्य व यांच्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो.
आपल्यासोबत ॲडव्होकेट गजानन सपकाळ आहेत. काय सांगाल, एक वकिलांसाठी महत्त्वाचा विषय होता. जर बाहेरच्या तालुक्याला म्हणजे वैजापूर तालुक्याला जर तिथं केस लढवायची तर तिथं एक वेगळा वकील त्या ठिकाणी नेमावा लागायचा, की काय प्रणाली व्हायची, तुम्ही नेमकं इथून तिथं केस कसे हँडल करायची?
नाही, आता तो ॲक्च्युली वकिलां कसं ॲडजस्टमेंट करतात आणि वैजापूर वकील संघाचेही काही ज्युनियर सदस्य आम्ही त्यांना तिथं नेमायचो आणि कमी म्हणजे समजा ज्या ठि ज्या दिवशी जास्त काम नाही, ॲडजस्ट करायचे, मॅटर वाढवायचे, त्या ठिकाणी ते लोक हे करायचे. परंतु त्याचा जो खर्च होता तो पक्षकाराच्या माथी होता आणि आम्ही जरी गेलो तरी पण बहुतांश जाण्या येण्याचा जो खर्च आहे तोही पक्षकारांना सोसावा लागायचा बहुतांश मॅटरमध्ये. तो खर्च पक्षकारांचा नक्कीच कमी झालेला आहे. दुसरा भौगोलिकदृष्ट्या या तालुक्याचा जर विचार केला गंगापूर आणि वैजापूरचा, तर असे गाव एक असं गाव आहे माळीवाड्याजवळ आहे, ते तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. ते इथून त्याचं अंतर ऑलमोस्ट जवळपास पंचेचाळीस किलोमीटरच्या आसपास आहे. त्याला गंगापूरला यायचं आणि मग वैजापूरला जायचं, म्हणजे त्याला वैजापूर हे शंभर किलोमीटर कमीत कमी जाण्या येण्यासाठी पडायचं. आणि पोलिसांनाही तसाच त्रास व्हायचा. समजा M I D C police स्टेशनचा काही भाग आम्हाला जोडलेला आहे, जसं की जोगेश्वरी आहे, रांजणगाव, शेणपुंजी, घाणेगाव, इथला माणूस पकडून आणायचा, त्याला तिथून आणायचं तो वैजापूरला जाऊन त्याचं रिमांड, काही स्पेशल मॅटरमध्ये सेशन कोर्टातले रिमांड्स असतात ते तिथं जायचे आणि त्याच्यामुळे पोलिसांनाही त्रा त्रास व्हायचा, त्याचा अतिरिक्त भार सरकारच्या तिजोरीवर पण जायचा. ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या. काय झालं मध्यंतरी त्याच्या सगळ्यात सुरुवातीला तर औरंगाबादला सगळ्याला सेशन कोर्ट असायचे. दोन हजार बारा साल सन दोन हजार बारा साली हा सगळा भाग गंगापूर आणि वैजापूर तालुका हा वैजापूरला जोडला गेला आणि वैजापूर येथे अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर देण्यात आलं. मग पुढे दोन हजार बारापासून गंगापूरचे वकील मंडळी वैजापूर येथे त्या कामी सेशन कोर्टाच्या आणि वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयाचे त्या ज्या ज्युरिडिक्शनचे जे काम आहे त्यासाठी जायला लागले. परंतु जाऊन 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 आता इतका थकवा आल्यासारखं व्हायचं की आठवड्यातले दोन दिवस तिथं जायचं आणि इकडचे कामं बुडायचे आणि त्याचा पक्षकारांना हा पण त्रास आणि वकिलांनाही त्रास, या सगळ्या गोष्टी असायच्या. तर मुळं आता ह्या प्रक्रियेचा गाभा म्हणजे ज्यांच्यासाठी हे सगळं चाललंय तो म्हणजे पक्षकार. हे लोकांना, क्लायंटला जेवढी व्यवस्थित सेवा देता येईल त्यासाठी सरकार ॲक्च्युली हे वकिलांसाठी नाही, हे पक्षकारांसाठी. पण पाठपुरावा कोणी करायचा? पक्षकार काय संघटित नाही. मग पाठपुरावा जर करायचा ठरला तर पाठपुरावा वकील संघाने करायचा आणि वकील संघाचा दोन हजार बारा पासून पाठपुरावा सुरू आहे. आता मागे मध्यंतरी दोन हजार मला वाटतं वकील साहेब दोन हजार तेवीसला बारचे अध्यक्ष झाले, चोवीसला चोवीसला तेवीसला सॉरी, आणि दोन हजार बावीसला मी बारचा अध्यक्ष होतो इथं.
चोवीस.
तर आम्ही सुद्धा या पाठपुराव्यात होतो. त्याच्यात असं प्रॉब्लेम आले. आता हे काही एका डिपार्टमेंटचं काम नाही, मग ते पी डब्ल्यू डी आलं त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये लॉ अँड ज्युडिशरी आली, हायकोर्ट आलं, मंत्रालय आलं, म्हणजे अर्थ विभाग आला मंत्रालयाचा, ह्या सगळ्या गोष्टी. आता त्यावेळेस माझ्या अगोदर पानखडे साहेबाच्या काळात आम्हाला तात्विक मा मान्यता मिळाली कोर्टाला, परंतु पुढे असा प्रश्न आला की जजेस लोकांनी राहायचं कुठं? इथं कोर्ट हॉलसाठी बिल्डिंग आहे, पण जजेस लोकांसाठी राहण्यासाठी क्वार्टर्स नाही. मग क्वार्टर्स नाही तर आम्ही क्वार्टरचा पाठपुरावा चालू केला का तिथं क्वार्टर्स व्हावे म्हणून. आणि त्यावेळेस ते दोन लाख अकरा हजार दोन कोटी अकरा लाख रुपये आम्हाला त्यावेळेस तत्कालीन सरकार आणि प्रशांतजी बंब यांच्या सहकार्याने आम्हाला मंजूर झाले. तसं त्यांनी आमदारनी इथले साठ लाख रुपये देऊ केले होते आम्हाला, परंतु ते दोन कोटी अकरा लाख मंजूर झाल्यामुळे आम्ही त्यांचे साठ लाख रुपये आम्हाला नको म्हणलं. दोन कोटी अकरा लाख झाले, दोन घरं झाले. आता थोड्या वेळाने गेलं तर इकडं जर बघितलं तर ते जे घरं दिसत आहेत मंडपाच्या पलीकडं, ते तेच घरं आहे जे दोन कोटी अकरा लाखात मंजूर झालेले आहे. आणि काही आम्ही लोकल घरं पण दिले होते, परंतु बऱ्या बहुतांशी कोर्ट काय विचार करतं की कॅम्पसमध्ये घरं असले तर ते त्यांच्यासाठी सुरक्षित ह्या सगळा विचार करून मग ते घराचं बांधकाम पूर्ण झालं, मग ते घरं ताब्यात घेतले गेले. आणि त्यानंतर आमचे कराळे साहेबांनी यांनी मुंबईला जिथं आवश्यक असेल तिथं मुंबईला चार पाच वेळेस गेले. आणि आम्हाला काही कोणी फंडिंग देत नाही हो, आम्हाला वकिलांना वर्गणी करून खिशातूनच हे सगळं करावं लागतं. आता कराळे साहेबांना अनेक पैसे खिशातून गेलेले आणि आमचेही त्या काळात हे गेलेले. यांचा म्हणजे यांचा आता थोडंसं ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये जो पुशअप पाहिजे होता तो यांनी दिला, त्याच्यामुळं आता हा दिवस आम्हाला सगळ्याला पाहायला मिळतो. सगळ्या वकील संघाचं याला योगदान आहे, त्यांनाही सगळ्या वकील संघांनी ताकदीनं त्यांच्या पाठीमागं उभं राहिलेलं आहे. आजचा हा कार्यक्रम दिसतो, तुम्ही जर याच्यापूर्वी एक आठ दिवसापूर्वी इथे येऊन जर बघून गेले असते एरिया आणि आता बघितलं असतं तर तुम्हालाच मोठा आमूलाग्र बदल दिसलेला असतो. आता हे ग्राउंड करताना तुम्ही बघा, इकडं हे जे ग्राउंड दिसतंय हे सगळ्या लोकांनी रात्रंदिवस जागून स्वतःच्या हातानं गवत उपटून, स्वतःच्या हातानं झाडं छाटून हे सगळं केलेलं आहे. पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून हे कलरिंग वगैरे हे समजा बिल्डिंगचं झालेलं आहे, परंतु जे छोटे मोठे काम आहे जे पी डब्ल्यू डी किंवा इतर कोणत्याही डिपार्टमेंटच्या अखत्यारीत येत नाही ते सगळं वकील संघाला करावं लागतं. आता तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, एक सा तुम्ही मागाशी प्रश्न विचारला त्यांनी नाही त्याचं उत्तर दिलं, म्हणजे नसेल त्याच्या ओघात विसरले ते. पण एकशे तीस वकिलांचे आमचे रोल रोल ॲडव्होकेट इथं, त्यापैकी साठ ते सत्तर लोक इथं रेग्युलर प्रॅक्टिस करतात, बाकीचे लोक कधी कधी करतात. तर आमच्याकडं आम्ही सहा लाख रुपये वर्गणी जमा झाली या कार्यक्रमासाठी. तुम्हाला विशेष वाटेल, दहा दहा ते पंधरा पंधरा हजार रुपये, पाच हजार रुपये, सात हजार रुपये, ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार सगळ्या वकिलांनी पैसे जमा केले, जवळपास सहा लाख रुपये जमा झाले. आणि हा जो कार्यक्रम आहे हा आम्हाला गर्व आणि अभिमान वाटतो का हा सगळा कार्यक्रम वकील संघाने स्वतःच्या खर्चातून केलेला आहे. कोणालाही एक रुपया मागितलेला नाही, कोणाकडे एक रुपया हात पसरवलेला नाही.
म्हणजे ही सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे. आणि दुसरा विषय असा आहे की तुम्ही सगळे आता आम्हाला याच्यात सांगायचं झालं तर पत्रकाराचाही फार मोठा रोल आहे हे सगळं मिळण्यामध्ये, कारण की त्यांनी वेळोवेळी प्रसिद्धी दिली, आम्ही जो पाठपुरावा केला प्रसिद्धी दिली आणि लोकांच्या जनतेच्या प्रश्नांना प्रेसच वाटत म्हणजे माध्यमं जे आहे ते इलेक्ट्रॉनिक असेल नाही ते प्रिंट मीडिया असेल, हे वाचा फोडत असतात. आणि अनेक वेळा असं होतं की एखाद्या पेपरला जर बातमी आली किंवा एखाद्या न्यूज चॅनलला जर दिसली एखादी बातमी तर त्याची सरकारसुद्धा दखल घेतं. आता आपल्याला प्रत्येक माणूस जाऊन मुख्यमंत्र्याला तर भेटू शकत नाही, पण मुख्यमंत्री टी व्ही बघतात, यूट्यूबवरचे चॅनल बघतात, प्रिंट मीडिया बघतात. आपण हा जो विषय आहे तो त्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जातो. आणि ही सगळी वाचा फोडणाऱ्या सर्व पत्रकारांना, म्हणजे तुम्ही आहे आणि गंगापूरमधले अनेक असे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार, चांगले पत्रकार, सगळे चांगले, सगळ्यांनी मिळून आम्हाला खूप चांगली प्रसिद्धी दिलेली आहे. याचं आज हे जे स्वरूप दिसतंय तर ते हे सगळं सगळ्यामध्ये पत्रकारांचा सुद्धा वाटा आहे, सगळ्या ज्युडिशियल ऑफिसरचा वाटा आहे, पी डब्ल्यू डीच्या सगळ्या लोकांचा वाटा आहे आणि विशेष म्हणजे लोकप्रतिनिधींचा खूप मोठा वाटा आहे, सरकारचा वाटा आहे. आम्ही सरकारचे, लोकप्रतिनिधींचे, सगळ्या डिपार्टमेंटचे आणि पत्रकारांचे सुद्धा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो की ज्यांनी या कामी आम्हाला खूप सारं सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळं हा सगळा दिवस आम्हाला पाहायला मिळतोय. आमची एक विनंती पण आहे की हे सगळं झाल्यानंतर बाकीच्या लोकांच्याही बाईट्स घेतल्यानंतर एकदा आतमध्ये जाऊन मंडप, आम्ही केलेली व्यवस्था कशी आहे ही सगळ्या लोकांना आपण दाखवावी अशी मी विनंती करतो आपल्याला आणि थांबतो.
नक्की नक्की. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर आणि वैजापूर एकमेकाशी संलग्न होते ते जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या माध्यमातून. अनेक पक्षकार ज्या वेळेला गावाकडून यायचे, गंगापूर तालुक्यातील हे पक्षकार गावाकडून गंगापूर आणि गंगापूरवरून वैजापूर, त्यानंतर त्या ठिकाणची तारीख त्या पक्षकारांना अटेंड करावं लागायची आणि हा सगळा एक मोठा पर प्रयत्नांची पराकाष्ठा करणारा एक उद्योग होता. पक्षकारांसाठी एक मोठी सुविधा या ठिकाणी गंगापूर येथे आज सुरू होते आणि महत्त्वाकांक्षी असलेला हा एक महत्त्वाचा उपक्रम संपूर्ण वकील संघाच्या माध्यमातून पाठपुराव्याने या ठिकाणी मंजूर झालेला आहे. लवकरच थोड्याच वेळामध्ये त्या ठिकाणी या संपूर्ण उपक्रमाचं अनावरणसुद्धा मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहेत. मित्रांनो, आज होत असलेल्या या अनावरण सोहळ्याला अनेक दिग्गज उपस्थित असणार आहेत, परंतु आपल्या भागामधून आपल्या काय अडचणी होत्या, आपल्याला कशा पद्धतीच्या अडचणींचा सामना यापूर्वी करावा लागला, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. आणि गंगापूर येथे झालेल्या जिल्हा आणि अतिरिक्त अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या बाबतीत आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.